श्री नवनाथ भक्तिसार पोथी मराठीमध्ये अर्थ, मराठीमध्ये कथा अध्याय पाचवा. मच्छिंद्राकडून वेताळाचा पराभव व त्यास सांगितलेल्या अटी ही कथा आज आपण ऐकणार आहोत. मच्छिंद्रनाथाने हिंगळा देवीचे दर्शन घेतल्यानंतर तो तेथून जो निघाला तो बारा मल्हार नामक अरण्यात गेला व तेथे एका गावात मुक्कामास राहिला. रात्री एका देवालयात स्वस्थ निजले असता सुमारे दोन प्रहर रात्रीस मोठा आवाज येऊन ऐकू येऊन असंख्य दिवट्या त्यांना दिसल्या. हे पाहून भूतावळ उठली असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले व काही चमत्कार दाखवून त्या सर्वांस अनुकूल करून घ्यावे असा त्यांनी विचार केला. मग त्यांनी लागलीच स्पर्श अस्त्राची योजना केली. त्या अस्त्राच्या अद्भुत शक्तीच्या प्रभावाने सर्व भूतावळ तेथे खिळून राहिली. त्यांना हालचाल करता येईना व ती सर्व भूते झाडाप्रमाणे चिकटून राहिली. ती भूते नित्यनियमाप्रमाणे वेताळाच्या भेटीस जाण्यास निघाली होती, परंतु मध्येच हा प्रसंग पडल्यामुळे ती त्या दिवशी वेताळास भेटली नाही. इकडे वेताळाने ती का आली नाहीत ह्याची चौकशी करण्यासाठी दुसरी भूते तिकडे पाठवली. मग पाच सात भूते वेताळाची आज्ञा मान्य करून शरभतरी आली आणि शोध करून पाहू लागली. तो ह्यांची अशी झालेली अवस्था त्यांच्या दुरून दृष्टीस पडली. मग ती त्यांच्याजवळ जाऊन चौकशी करू लागली. तेव्हा तेथे कोणी एक सिद्ध आला असून त्याच्या सामर्थ्याचा हा सर्व खेळ असल्याचे समजण्यात आले. मग तो सिद्ध कोठे उतरला आहे ह्याचा तपास करीत फिरत असता मच्छिंद्रनाथास वेताळाकडून आलेल्या भूतांनी पाहिले. तेव्हा ह्याचीच अद्भुत करणी असावी असा त्यांच्या मनात संशय आला. मग त्या भूतांनी मच्छिंद्रनाथांजवळ जाऊन त्यांची प्रार्थना केली की, स्वामी, ही भूते पतित आहे, यांची मुक्तता करावी, म्हणजे ती गरीब बिचारी आपापल्या कामकाजास जातील. त्यावेळी ही सर्व भूते खेळली असता तुम्हीच मोकळे कसे राहिलात म्हणून त्यांस विचारले. तेव्हा त्यांनी उत्तर दिले की ही भूते आज आली नाहीत म्हणून त्यांच्या तपास करण्याकरता वेताळाने आम्हास इकडे पाठवले आहे. तर महाराज यांची सुटका करावी, म्हणजे ही वेताळाकडे पाया पडण्यासाठी जातील. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी त्यांना कदापि सोडणार नाही. हा माझा निरोप तुम्ही वेताळाला सांगा, म्हणजे तो कितपत प्रबल आहे हे पाहता येईल.
मच्छिंद्रनाथांचा असा अभिप्राय पडल्यानंतर ती भूते लागलीच परत वेताळाकडे गेली आणि त्याच्या पाया पडून म्हणाली की तिकडे एक योगी आला आहे. त्याने शरभत्तर्यावरची भूते मंत्राच्या जोराने एका जागी खिळवून टाकली आहेत व तुम्हालाही तसेच करून टाकण्याचा त्याने निश्चय केला आहे. हे ऐकताच वेताळाची नखशिखात आग झाली. त्याने सर्व देशातील भूतावळ आणण्यासाठी जासूद पाठविले. त्याप्रमाणे सर्वांनी येऊन वेताळास नमस्कार केला. त्यांना वेताळाने सारा कच्चा मजकूर कळविला. मग सर्वजण आपापल्या फौजेनिशी शरभ तीरी येऊन दाखल झाले व तेथे भयकारक भूतचेष्टा करून दाखवू लागले. हे मच्छिंद्रनाथांनी पाहून भस्म मंत्रून ठेवले व त्यांचा प्रताप किती आहे हे पाहण्याच्या विचाराने काही वेळ उगाच राहिला. पुढे त्यांनी वज्रास्त्र मंत्र जपून सभोवती एक रेख ओढली व वज्रशक्ती मस्तकावर धरिली, तेणेकरून भूतांना जवळ जाता येईनासे झाले. भूतांच्या झाडांनी भूतांच्या राजांनी झाडे डोंगर नाथावर टाकिले, परंतु त्यांचे काही चालले नाही. त्यांनी आपल्याकडून सर्व शस्त्रे अस्त्रे सोडून इलाज केले, परंतु मच्छिंद्रनाथांपुढे ते दुर्बळ ठरले ठरले. शेवटी मच्छिंद्रनाथाने स्पर्श अस्त्र योजून सर्व भूतांना एकदम खिळवून टाकले. त्यावेळी पिशाच्चांच्या अष्टनायकांपैकी झोटिंग, खेळता, बावरा, महंदगा, मुंजा, महिषासूर व धुळोवान हे सात जण मच्छिंद्रनाथाचे पाय धरून ओढण्याची वाट पाहत होते. पण तितक्यात नाथाने चपळाईने वज्रास्त्र सिद्ध करून ते सर्व दिशांकडे संरक्षणासाठी ठेविले व दानव अस्त्र सिद्ध करून मृदू, कुमंक, मरू, मलिमल, मुचकुंद, त्रिपुर, बळजेठी हे सात दानव निर्माण झाले. मग सात दानव व सात भूतनायक यांची झोंबी लागली. एक दिवसभर त्यांचे युद्ध चालले होते, पण दानवांनी त्यास जर्जर करिताच ते अदृश्य झाले. शेवटी मच्छिंद्रनाथांनी वासवशक्ती सोडून वेताळास मूर्छित केले. त्याची अगदी प्राण जाण्याची वेळ आली तेव्हा निरुपाय होऊन त्याने निरभिमानाने मच्छिंद्रनाथास शरण जाऊन प्राण वाचवून घेण्याचा बेत केला. मग वेताळासह सर्व भूतनायकांनी मच्छिंद्रनाथाची प्रार्थना केली की आमच्या मरणाने तुला कोणता लाभ व्हावयाचा आहे? आमचे प्राण वाचविल्याने आम्ही जगात तुझी कीर्ती गाऊ व तू सांगशील ते काम करू. यमाजवळ यमदूत आहेत, विष्णूंजवळ विष्णुदूत आहे, त्याचप्रमाणे आम्ही अवघे आपल्याजवळ पिशाच्च फौजेसहित तुमच्याजवळ तुझ्याजवळ राहून तुमचा हुकूम मानू. हे वचन जर आम्ही असत्य करू तर आम्ही आमच्या पूर्वजांस नरकात टाकू. अशी भूतांनी दीनवाणीने केलेली प्रार्थना ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले की साबरी विद्येवर माझे कवित्व आहे. याकरिता जो मंत्र ज्या प्रकरणाचा असेल त्याप्रमाणे तुम्ही वागून मंत्र अबर हुकूम कार्य सिद्ध होण्यासाठी तुम्ही मंत्र जपणाराला सहाय्य करावे. तसेच मंत्र घोकून पाठ करणारासही मंत्र सफल झाला पाहिजे. हे सर्व मच्छिंद्रनाथाचे म्हणणे सर्वांनी संतोषाने कबूल केले. तसेच त्यांचे भक्ष्य कोणते हे सर्व त्यांना सांगून ठेविले आणि मंत्राच्या सिद्धतेची वेळ ग्रहणामधली का कायम ठेवली कायम केली. याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने सर्व प्रकारच्या लागणाऱ्या कबुलायती वेताजवळून करून घेतल्या. नंतर प्रेरक अस्त्राची योजना करून त्यांना मोकळे केले. मग सर्व मंडळी मच्छिंद्रनाथांच्या पाया पडली व त्यांनी जय जयकार करून त्यांची स्तुती केली व त्यास नमस्कार करून सर्व आपापल्या ठिकाणी गेले. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. छान छान ग्रंथचे व्हिडिओ येत असतात, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. काही सूचना असतील तर करू शकता. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी.